आपले पंतप्रधान narendra modi यांनी आज मुंबईचा दौरा केला. त्यावेळी नाशिकच्या काळाराम मंदिरात त्यांनी अनुष्ठान केलं. त्या निमित्ताने या मंदिराचे महत्त्व नक्की काय, तसंच मंदिराबाबतची चौफेर माहिती सांगणारा लेख देवेंद्रनाथ नटवरलाल पंडित यांनी लिहिला आहे. मोक्षपुरी नाशिक चारही युगात प्रसिद्ध आहे. वाल्मिकी रामायणातील उल्लेखाप्रमाणे महर्षी अगस्तीच्या आश्रमातून महर्षींच्या निर्देशाप्रमाणे भगवान श्रीराम, सीतामाई, लक्ष्मण हे दंडकारण्यातील गोदा तटावरील जनस्थान पंचवटीत आले. राजा दंड आणि त्याच्या दंडकारण्याची कथा पुराणांमध्ये वर्णन केलेली आहेच. तेव्हा अशा श्रीराम क्षेत्र नाशिकचा महिमा वर्णित करणारा हा लेख. भगवान श्रीराम पंचवटीला आल्यानंतर येथील गोदावरीचा प्रवाह, निसर्गाचे सौंदर्याने नटलेला रमणीय प्रदेश पाहून मोहित झाले. वाल्मिकी रामायणात असलेलं हे सुंदर वर्णन मुळाहून वाचण्यासारखं आहे. गोदा तटापासून काही अंतरावर लक्ष्मण यांनी थोडी माती गोळा करून भिंत बनवली आणि त्यानंतर त्यात सुंदर आणि बळकट असे खांब रोवून तयार केले. बांबू आणि झाडांच्या पानांची छप्पर तयार करून पर्णकुटी बांधली. ही बांधून झाल्यावर लक्ष्मणांनी गोदातीरीच्या जाऊन स्नान केलं आणि येताना काही फळं आणि कमलपुष्प घेऊन ते पर्णशाळेत आले. शास्त्रीय विधीपूर्वक फुलं फळं देवतांना समर्पित करून त्यांनी ती वास्तू शांत केली. नंतर भगवान श्रीराम सीतेसह या आश्रमात पर्णकुटीत प्रवेश करते झाले. पर्णकुटी पाहून भगवान लक्ष्मणांस दृढ आलिंगन देऊन म्हणाले की लक्ष्मणा, तू माझं मन जाणतोस, कृतज्ञ आणि धर्माचं ज्ञान असणारा आहेस. मग श्रीरामांनी सीतेसह या आश्रमात निवास केला. श्रीरामांच्या वचनास काळातील शूर्पणखा नासिका छेदन, चौदा हजार राक्षसांसह खरदूषण आणि त्रिशीर अशा राक्षसांचा संहार मारीच याच्या सहकार्याने रावणाने केला. सीतामाईचं अपहरण त्याने केलं. या घटना या क्षेत्राशी संबंधित आहेत. खरदूषण आणि त्रिशीर या तीन राक्षसांचा वध ज्या ठिकाणी झाला ते ठिकाण आजही त्रिवंधा म्हणून ओळखलं जातं. यात्रेसोबत नाशिक ही क्रांतिभूमी सुद्धा आहे. स्वधर्म स्थापनेच्या ayodhya चे राजे प्रभू रामचंद्र वनवास काळात या भूमीत आले. येथेच सीतामाईचं हरण झालं आणि स्वधर्म स्थापनेच्या क्रांतीला निमित्त मिळालं. चोहीकडे म्लेंछांचं राज्य, समर्थ लोप पावला होता. अशा भीषण परिस्थितीत नारायण सूर्याजीपंत ठोसर नावाचा मुलगा लग्नाच्या बोहल्यावरून सावधान ऐकताच पसार होतो. तो थेट प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिकच्या भूमीत येऊन बारा वर्ष गायत्रीचं पुनश्चरण आणि श्रीराम जय राम जय जय राम या तारक मंत्राचा तेरा कोटी वेळा जप करून स्वधर्म स्थापनेचा शंखनाद करतो, तोही याच भूमीवरून.
अठराशे अठ्ठ्याण्णव मधील पारतंत्र्याचा काळ, पंधरा वर्षांचा कोवळा विनायक घरातील अष्टभुजा देवीच्या मूर्तीपुढे शत्रूला मारिता मारिता मरे तो झुंजीन अशी शपथ घेतो आणि पुढे अभिनव भारत ही क्रांती संघटना स्थापन करून सशस्त्र क्रांतीचा उद्घोष करत बलाढ्य परकीय शक्तीला प्रचंड हादरे देणारे कार्य करतो, तोही याच भूमीवरून. श्री काळाराम मंदिर अशी धारणा आहे की जेथे प्रभू श्रीरामांची पर्णशाळा होती त्या जागी आजचं काळाराम मंदिर उभं आहे. यादव काळात सुद्धा नाशिक क्षेत्र सुप्रसिद्ध होतं. बाराशे अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास श्री चक्रधर स्वामी नाशिकला आले असता त्यांनी श्री रामनाथांचं दर्शन घेतलं होतं. त्यावेळी तेथे एक पूर्वमुख गुहा आणि एक उत्तरमुख गुहा होती. त्यांनी गुहेचं दर्शन केल्याचा उल्लेखही सापडतो. पूर्वीचे जुने राम मंदिर बहुधा लाकडी सभामंडप असलेलं होतं आणि त्यातील मूर्ती सुद्धा लाकडी असल्याची माहिती मिळते. या लाकडी मंदिर बांधण्याचा कुठलाही उल्लेख संदर्भ मिळत नाही, परंतु समर्थांच्या काळातही हेच मंदिर असावं. इथे नित्य कीर्तन व्हायचं आणि गोपिकाबाई पेशवे कीर्तनाला यायच्या. असंच एकदा सरदार रंगराव आढेकर आले असता त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा विषय निघाला. तेव्हा आपल्याजवळ असलेल्या अलोट संपत्तीचा उपयोग करून भव्य मंदिर बांधण्याचा निर्णय आढेकरांनी घेतला आणि त्यांनी हे जीर्ण मंदिर आपल्याजवळ असलेल्या अलोट संपत्तीचा उपयोग करून बांधलं. त्यावेळी असलेल्या मंदिराची जागा फारच लहान असल्यामुळे सभोवतालच्या लोकांची असलेली घरं, मठ, धर्ममार्तंडांचे लहानसे देवालय घेऊन त्याऐवजी त्यांच्या मालकांनी मंदिरांच्या आसपास घर, मठ आदी बांधून दिलं. अशा रीतीने पूर्व पश्चिम दोनशे सहासष्ट फूट लांब आणि दक्षिण उत्तर एकशे अडतीस फूट रुंदीची जागा मोकळी करून तिच्या भोवती चार फूट रुंदीचा मुस्तकीम चिरेबंदी कोट बांधला आणि त्या कोटात आतील बाजूने अकरा फूट रुंदीच्या यात्रेकरूंना उतरण्यासाठी धर्मशाळा म्हणजे ओवाऱ्या बांधल्या. मंदिराला कोट्याचे भिंतीत पूर्व पश्चिम उत्तर असं समोरासमोर चार दरवाजे असून पूर्वेकडील दरवाजा सर्वात मोठा आहे, त्यास महाद्वार असं म्हणतात. मंदिराच्या आवाजात नैऋत्य कोपऱ्यावर जेथे पूर्वीचे जीर्ण राम मंदिर व त्यापुढे लहानसा लाकडी सभामंडप होता तेथे भव्य देवालय बांधण्याचा विधी निर्विघ्नपणे पार पडावा म्हणून पाषाणाची श्री गणपतीची मूर्ती स्थापना करण्यात आली. मंदिराचा वायव्य कोपऱ्यात विहीर खणून बांधली आहे. मुख्य मंदिरासमोर पूर्व मंदिर चिरेबंदी दगडी पटाईचा तीन दालनी साडे सत्याहत्तर फूट लांब, बत्तीस फूट रुंद, दहा फूट उंच, चाळीस खांबी असा प्रशस्त सभामंडप बांधला आहे.
सभा मंडपाच्या बरोबर कडेवर पश्चिमामुख श्री दासमारुतीची मूर्ती उभी आहे. या सभा मंडपाचा उपयोग कथा, कीर्तन, पुराण यासाठी होतो. देवळात दोन नाथपंथीय साधूंच्या संजीवन समाध्या आहेत. सिंहस्थ काळात नाथपंथी साधूंची झुंडी या काळाराम मंदिरात पंधरा दिवस निवासासाठी असते. दरवाजाने आत गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर समोर सिंहासन आणि त्यावर रौप्यमय शेषचिन्हांकित एकास एक लागून तीन प्रभावळ असतात. त्याखाली भगवान श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांच्या मूर्ती विराजमान आहेत. गाभाऱ्यावरील घुमट सगळ्यात उंच असून शंखाकृती आहे. यावरील कळस चार फूट उंचीचा, सहा फूट घेराचा असून तशाच घाटाच्या तांब्याच्या कळस कोणी गोसाव्याने बसवला होता. त्यावर nashik येथील प्रभाकर दिवाकर पंगे वैद्य यांनी कोणी एक मुंबईचा श्रीमंत व्यापारी येऊन जलोदरग्रस्त होता, त्याचा रोग बरा करून त्याच्याकरवी सोन्याचा मुलावा देवविला असं म्हटलं जातं. असंही म्हटलं जातं की मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर कळसाचं काम बाकी असताना रंगराव ओढेकर यांच्या जवळील संपत्ती संपत आली असता त्यावेळी त्यांच्या सुविद्य पत्नीने आपली उंची नथ मोडून कळस मढविण्याचे काम पूर्ण केले. शिखरावर हनुमान चिन्हांकित ध्वज फडकता आहे. या देवालयासाठी लागलेले दगड nashikपासून तीन कोसांवर असलेल्या रामशेज व बोरगड येथून आणून काम करण्यात आलं आहे. या मंदिराची प्राची दिशा वेदशास्त्र संपन्न यादवशास्त्री कायस्थ या ज्योतिष विद्वानाने इतक्या नेमकेपणाने साधून दिली आहे की मेष, तूळ या दोन संक्रांतीस म्हणजे भूमध्य रेखेवर सूर्य येणारे दिवशी सूर्यादराबरोबर सूर्यकिरण श्रीमुखावर पडतात. या देवालयाचे बांधकाम सतराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सुरू झालं आणि सतराशे नव्वद मध्ये पूर्ण झालं. या मंदिराचं काम एकंदर बारा वर्षे चालून त्या कामी बावीस लाख रुपये खर्च लागला त्या काळी. या मंदिरास अनेक गावं इनाम असल्याची माहिती मिळते. मंदिरातील मूर्ती वालुकामय असून प्रभू श्रीरामांचा उजवा हात हृदयाशी आहे आणि डावा हात खाली सरळ आहे. प्रभू स्वतः निर्देश करत आहेत की जो कोणी मला शरण येईल त्याला मी हृदयाशी लावेन. हा राम आत्माराम आहे. या रामाची उपासना करूनच समर्थ रामदासांनी स्वधर्माचा शंखनाद केला. सतराशे नव्वद मध्ये मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यावर रंगराव ओढेकरांनी श्रीराम जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरा केला. पानिपतच्या रणसंग्रामात सरदार ओढेकर यांनी आपला देह ठेवला, परंतु या मंदिराच्या निमित्ताने त्यांनी आपला कीर्तिध्वज आसह्य फडकवत ठेवला आहे.
मंदिरात चैत्र मासात पाडव्यापासून श्रीराम जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि त्याची सांगता रथोत्सवाने केली जाते. याशिवाय या हरिहर क्षेत्रात खालील वैशिष्ट्यपूर्ण राम मंदिरं प्रसिद्ध आहेत. kalaram mandir डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि समरसता मंच. एकोणीसशे तीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी kalaram mandir प्रवेशाचं आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन पुढे तीन वर्ष चाललं. भाऊराव गायकवाड, अमृतराव रणखांबे, साहित्यिक शांताबाई दाणी, kusumagraj अशा स्थानिक मंडळींनी हे आंदोलन चेतवत ठेवलं होतं. अस्पृश्यता ही धर्मामुळे आली आहे अशी समाजधारणा असल्यामुळे धर्माचे अधिष्ठान असलेल्या काळाराम मंदिरात प्रवेश मिळाला तर आपोआपच अस्पृश्यतेचा भाव समाप्त होईल. म्हणजे ज्या हिंदू धर्माच्या हृदयात श्रीरामांना स्थान आहे ते स्थान अस्पृश्य भावनांनाही मिळेल आणि हिंदू समाज जातपात विरहित होऊन संघटित आणि कोणत्याही उच्च नीचतेची बाधा नसणारा, समतेच्या अधिष्ठानावर उभा असणारा समाज निर्माण होईल अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धारणा होती. श्री kalaram mandir nashik, अंबामाता मंदिर अमरावती, पार्वती मंदिर पुणे या तीन ठिकाणी डॉक्टर आंबेडकरांनी प्रेरणेने मंदिर प्रवेशाची आंदोलनं झाली. स्पृश्य आणि अस्पृश्य यांच्यातील भेदरेषा संपवण्याचा मूळ उद्देश या आंदोलनामागे होता. मात्र तत्कालीन समाज धोरणांना आणि धर्ममार्तंडांना डॉक्टर बाबासाहेबांचे मन आणि विचार नाही कळले. स्वातंत्र्यवीर सावरकर, कुर्तकोटी शंकराचार्य यांचा या मंदिर प्रवेश आंदोलनाला पाठिंबा होता. मात्र धर्माचा अर्थ न कळलेल्या सवर्णांकडून आंदोलकांवर म्हणजेच अस्पृश्य बांधवांवर दगडगोट्यांचा वर्षाव झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेऊन हे आंदोलन स्थगित केलं. या घटनेला पंचाहत्तर वर्ष झाल्यानंतर काळाराम मंदिरातून दोन हजार पाच साली समरसता यात्रेचा प्रारंभ झाला. महाराष्ट्राच्या संघदृष्ट्या चारही प्रांतात समरसता यात्रा गेल्या. nashik येथील समरसता यात्रा उद्घाटन कार्यक्रमात सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत, ज्येष्ठ साहित्यिक आनंद यादव हे उपस्थित होते. यावेळी काळाराम मंदिराचे पुजारी सुधीर महाराज यांनी या यात्रेप्रसंगी उपस्थित भटके विमुक्त, अनुसूचित जाती जमाती, ओबीसी अशा सगळ्या समाज घटकांतील समरसता यात्रेचा कार्यकर्ते त्यांना मंदिराच्या गाभाऱ्यात नेले आणि त्यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांचे पूजन केले. यावेळी महंत सुधीर महाराज म्हणाले की माझ्या पूर्वजांनी केलेले पाप तुम्हा साऱ्यांच्या उपस्थितीमुळे आज धुवून निघाले आहे. हा क्षण प्रत्यक्ष अनुभवणाऱ्या सर्व बांधवांच्या चेहऱ्यावर एक बाबासाहेबांचे समतेचे स्वप्न संघ प्रेरणेतून साकार होत असल्याचा आनंद दिसत होता.
अहिल्या राम मंदिरात सेतू हिमाचल सहस्रावधी जीर्ण व ध्वज मंदिरांचा जीर्णोद्धार आणि निर्माण करणाऱ्या धर्ममूर्ती अहिल्याबाई होळकर यांनी nashik क्षेत्री सुद्धा गोदातीटावर घाट आणि कुंड निर्माण करून अहिल्या कुंडासमोरच श्री काशी विश्वेश्वर यांचे भव्य मंदिर उभारलं आहे. मंदिराला लागूनच भव्य अहिल्या राम मंदिराची उभारणी केली आहे. मंदिरात भगवान श्रीरामांच्या विग्रहासह प्रातस्मरणीय अहिल्याबाईंची मूर्ती सुद्धा दर्शनीय आहे. गर्भगृहापुढे पाण्याचं कारंज आहे. मंदिरांच्या प्रारंभी भिंतीवर शिलालेख असून त्यावर श्रीमंत महाराज होळकर साकार इंदूर इस्टेट श्री अहिल्या राम मंदिर पंचवटी nashik हे मंदिर पुण्यश्लोक देवी श्री अहिल्याबाई होळकर यांनी बांधून पूर्ण केलं. श्रींची स्थापना शके सतराशे आठ ज्येष्ठ शुक्ल बारा गुरुवार रोजी झाली आहे असा उल्लेख राजमुद्रेत आहे. सरदार हिंगणे यांचे गोरेराम मंदिर दरबारात स्वराज्याचे यशस्वी वकील सरदार महादेवराव हिंगणे हे nashikला पेशव्यांचे उपाध्याय होते. बहुश्रुतता आणि अवलोकन चातुर्य तसंच फारसी भाषेवर प्रभुत्व असणाऱ्या हिंगणे यांनी उत्तरेतील पेशव्यांनी मिळवलेल्या अनेक सरदेशमुख्या, चौथाया यांच्या अनेक भानगडींचा यशस्वी निकाल लावून दिला. असे महादेवराव भट हिंगणे यांनी सतराशे ब्याऐंशी मध्ये nashikला गोदावरीच्या तीरावर श्रीराम मंदिराची निर्मिती केली. मंदिरात श्रीराम पंचायतन असून गणपती, देवी, शंकर, पार्वती, मारुती आदी मूर्ती आहेत. गोदेच्या काठावर दगडी पायऱ्या चढून गेल्यावर या मंदिराचं दर्शन होतं. सरदार श्रीमंत मोठे गोरेराम मंदिर श्री क्षेत्र कपालेश्वर मंदिराजवळ सरदार श्रीमंत मोठे यांचं जवळजवळ दोनशे वर्षांपूर्वीचं हे गोरेराम मंदिर आहे. हे मंदिर संपूर्णपणे सागवानी लाकडात बांधलेलं असून पेशवेकालीन बांधकामाचा उत्कृष्ट नमुना आहे. मंदिरात भगवान श्रीराम लक्ष्मण सीतेसह भगवान श्री विष्णूचे सत्यनारायणाचे श्री विग्रह आहे. या मूर्ती पांढऱ्या संगमरवरी असल्याने त्यांना गोरे राम असं म्हणतात. मंदिरात चतुर्थाश्रम घेतलेल्या पु दिनकर गणेश मुठे, पु गणेश रघुनाथ, मु पु भिकाजी मुठे या सत्पुरुषांच्या जागृत समिध्या असून मंदिराबाहेर श्री मारुती मंदिर आणि काही सत्पुरुषांच्या समाध्या आहेत. मंदिरात वेगवेगळे उत्सव होत असून लाकडी बांधकामाची देखभाल विषयी अत्यंत काळजी घेतली जाते. बायकांचे राम nashik क्षेत्री नाव दरवाजा येथे बायकांचे राम असं वैशिष्ट्यपूर्ण राम मंदिर आहे. या मंदिराची स्थापना पूर्वी कोणी महिलेने केल्यामुळे बायकांचा राम म्हणून हे मंदिर ओळखलं जातं. मंदिर साधारण सव्वाशे वर्षांपूर्वीचं असून या मंदिरातील मूर्ती सज्जनगडावरून पालखीतून आणून येथे स्थापन करण्याचं श्री निनाद वाघमारे यांनी सांगितलं.
पूर्वीच्या काळी स्त्रियांकडून या मंदिराची पूजा अर्चा होत असे. मंदिरात चैत्र पाडव्यापासून नवमीपर्यंत उत्सव आणि नित्य काकड आरती होत असे. त्याचप्रमाणे महिलांचं भजन आदी कार्यक्रमात होत असे. कोदंडधारी श्रीराम शीखच्या सैनिकी शिक्षण देणाऱ्या सुप्रसिद्ध भोसला मिलिटरी शाळेच्या प्रांगणात भगवान श्रीरामाची कोदंडधारी मूर्ती स्थापित आहे. या मंदिरातील मूर्ती ही रामदंडी मिलिटरी स्कूलच्या nashik विद्यार्थ्यांनी वापरलेल्या बंदुकीच्या धातू आणि गोळ्यांपासून बनवलेली आहे. शिल्पकार सदाशिव साठे यांनी बनवलेल्या या मूर्तीची स्थापना दिनांक दहा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी करण्यात आली. याशिवाय अनेक छोटी मोठी राम मंदिरे nashik क्षेत्री आहेत. स्वधर्म आणि स्वराज्य स्थापनेचा उत्कर्ष काळ उदित झाला असताना येणाऱ्या प्रभू रामजन्मोत्सवात आवरण दिनानिमित्त आत्मा रामांच्या चरणी आत्मार्पण. जय श्रीराम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. महा एम टी बीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेज लाईक करा. कॅमेरामन अविनाश सोबत मी मृगा.